चेन स्नॅचिंग प्रकरणी तीन चोरट्यांना अटक, 4 लाखाचा मुद्देमाल ताब्यात. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने धडक कारवाई करत चेन स्नॅचिंग प्रकरणी तीन आरोपींना ताब्यात घेऊन 4 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. भीमराव पाटील वयवर्ष 74 हे सकाळी रस्त्याच्या कडेने जात असताना दोन अनोळखी इसम मोटरसायकलीवरून पत्ता विचारण्याच्या बहाण्याने येऊन गळ्यातील सोन्याची चेन हिसडा मारून घेऊन गेले होते. याचा तपास सुरू असताना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार सांगलीवाडी टोल नाक्याजवळ चोरीचे दागिने मोटरसायकल विकण्यास येणार असल्याची माहिती मिळाल्यावरून त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी प्रेम दीपक कांबळे वयवर्ष 21 व तुषार शहाजी कांबळे वयवर्ष 19 असे दोघेही राहणार खोचीफाटा सावर्डे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, तसेच आकाश प्रकाश टिबे वयवर्ष 22 राहणार गोटखिंडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली अशी नावे सांगितली. त्यांची झडती घेतली असता प्रेम याच्याजवळ सोन्याची चेन आढळून आली. याबाबत विचारले असता तिघांनी संगनमत करून गोटखिंडी ते मालेवाडी रस्त्यावर सकाळी फिरायला आलेल्या इसमाच्या गळ्यातील चेन हिसडा मारून चोरल्याचे सांगितले. या तीन चोरट्यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून एक सोन्याची चेन, एक मोटरसायकल असा एकूण 4,05,690 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर तसेच संदीप गुरव, अरुण पाटील, उदयसिंह माळी, अतुल माने, रणजित जाधव या पथकाने केली आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.